Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. पारनेर शहराजवळ असलेल्या सिद्धेश्वर वाडी रस्त्यावरील बारामती ॲग्रो परिसरात बिबट्यानं तीन वर्षाच्या चिमुरड्याचा घास घेण्याची दुर्घटना घडली आहे. सोमवारी दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास बिबट्यानं या चिमुरड्याला त्याच्या आईसमोरून उचलून नेलंय. मंगळवारी सकाळी जवळच्या डोंगर परिसरातील जंगलात या चिमुरड्याचा केवळ डोक्याचा भाग सापडलाय. या प्रकारामुळे परिसरात हळहळ आणि संतप्त भावना व्यक्त होत असून बिबट्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. नागरिकांमध्ये बिबट्याविषयी दहशतही निर्माण झाली आहे. पारनेर शहराजवळ असलेल्या सिद्धेश्वर वाडी रस्त्यालगत बारामती ॲग्रो परिसरात परप्रांतीय बांधकाम मजूर राहतात. तेथे एका कुटुंबातील अमन पन्नूलाल खोटे वयवर्ष तीन रात्री साडेआठच्या सुमारास लघुशंकेसाठी घराबाहेर आला होता. त्यावेळी अमनची आईही त्याच्यासोबत आली होती. त्यावेळी जवळच अंधारात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अमनवर झेप घेतली आणि त्याला उचलून अंधारात दिसेनासा झाला. आईच्या डोळ्यासमोरच क्षणार्धात घडलेल्या या प्रकारानं अमनच्या आईनं जोरजोरात आरडाओरड केला. स्थानिक रहिवासी जमा झाले. तात्काळ वनविभागाला माहिती देण्यात आली. वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी काही वेळातच येऊन परिसरात शोधमोहीम सुरू केली. स्थानिक रहिवासीही शोधकार्यात सहभागी झाले. रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होतं, पण अंधारामुळे मध्यरात्री शोधमोहीम थांबवण्यात आली. मंगळवारी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता पुन्हा शोध सुरू करण्यात आला. त्यात सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सिद्धेश्वरवाडी परिसरातील जंगलात घटनास्थळापासून एक किलोमीटर अंतरावर झाडाझुडपात अमनचा मृतदेह आढळला. मृतदेह म्हणजे केवळ डोक्याचा भाग होता. तो पाहताच अमनच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. हा आक्रोश सर्वांचं काळीज चिरणारा होता. शोध मोहिमेत वनपरिक्षेत्र अधिकारी जी व्ही धाडे, वनपाल एम वाय शेख, वनरक्षक अफसर पठाण, फारुख शेख, कानिफनाथ साबळे, एस के कारले, साहेबराव भालेकर, अंकराजे जाधव यांनी भाग घेतला. दरम्यान या नरभक्षक बिबट्याचा शोध घेण्यासाठी परिसरात पिंजरे लावण्यात आले असून गस्तही वाढवण्यात आल्याचं वनपरिक्षेत्र अधिकारी धाडे यांनी सांगितलंय. दरम्यान यापूर्वी दोन सप्टेंबरला तालुक्यातील कळस येथेही अशीच दुर्दैवी घटना घडली होती. एका आठवड्यात तालुक्यातील दोन घटनांमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पाळीव प्राण्यांवरील बिबट्यांच्या हल्ल्यांमुळेही चिंता वाढली आहे. वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत वाढता प्रवेश चिंताजनक ठरतोय. वन विभागानं नागरिकांना रात्री सावध राहण्याचं आणि मुलांना एकटे न सोडण्याचं आवाहन केलंय. परिसरातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहनही करण्यात आलंय. बिबट्यांचे प्रमाण सध्या वाढलंय. नागरिकांनी मागणी केलेल्या ठिकाणी पिंजरे लावण्यात येत आहेत. मात्र अनेक वेळा बिबट्या त्यात कैद होत नाही. नागरिकांनी रात्री अपरात्री एकट्यानं घराबाहेर पडू नये, लहान मुलांची काळजी घ्यावी, शक्यतो रात्री बाहेर पडण्याचं टाळावं, अशा सूचना वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी केल्या आहेत.